बुलढाणा शहरात पानटपरी धारकाविरोधात पोलिसांचा क्रॅकडाऊन. तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या 26 पानटपरी धारकावर केली कारवाई. निलेश तांबे यांनी बुलढाणा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारताच जिल्हा नशामुक्त करण्याचा संकल्प घेत मिशन परिवर्तनची अंमलबजावणी सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्हाभरात अंमली पदार्थ, प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याविरोधात कारवाई सुरू आहे. मात्र जिल्हा मुख्यालय असलेल्या बुलढाणा शहरातच या मिशनला हरताळ फासला जात आहे. शहरातील पानटपऱ्यावर गुटखा आणि सुगंधित तंबाखू सर्रास विकले जात आहे. अशात आज 8 डिसेंबर रोजी सायंकाळी बुलढाणा शहर पोलिसांनी संपूर्ण शहरात क्रॅकडाऊन करत पानटपऱ्यावर धाडी टाकल्या. यासाठी सहा पथके नेमण्यात आली होती. शहरातील विविध भागातील एकूण 26 पानटपऱ्यावर कारवाई करत तेथून प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, बीडी, सिगारेट व इतर पान मसाला साहित्य जप्त करून 26 पानटपरी धारकांना शहर पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याविरुद्ध कोपटा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. शहरात अचानक झालेल्या या कारवाईमुळे पोलिसांच्या भीतीपोटी अनेक पानटपरी धारकांनी आपली दुकाने बंद केली. शहरातील पानटपरी धारकांनी प्रतिबंधित गुटखा, तंबाखू तसेच अंमली पदार्थ विक्री करू नये, तसेच नियमांचा उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल, असा इशारा बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड यांनी दिला आहे.